विद्येचं माहेरघर पुणे, Hinjewadi IT Park असणारं पुणे, सुसंस्कृत आणि सभ्य लोकांचं पुणे. पण ट्राफिकने पुणेकर पुरा वैतागलाय. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाऊन ज्या पुण्याची आठवण पुणेकर काढतात तिथे ट्राफिकने मात्र जीव गुदमरू लागलाय. यालाच पर्याय म्हणून Pune Metro धावू लागली आहे, पण तरीही ते पुरेसं नाही आणि याचाच तोडगा म्हणून Pune Ring Road कडे पाहिलं जात आहे. हा 170 किलोमीटर लांबीचा RING ROAD झाला तर बाहेरून येणारी वाहनं बाहेरच्या बाहेर जातील आणि पुण्यातली वाहतूक कोंडी सुटेल. पण हाच RING ROAD बऱ्याच दिवसापासून तसाच मागे पडला होता. आता याचं काम कुठवर आलंय आणि RING ROAD झाला तर पुणेकरांची या वाहतूक कोंडीतून कशी सुटका होईल याचीच माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. 1997 सालीच पुणे शहराच्या विकास आराखड्यात Pune Ring Roadचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. मात्र ज्यांच्या जमिनी त्यामध्ये जात होत्या त्यांनी याला प्रचंड विरोध केला. म्हणूनच इतक्या वर्षांपासून त्याच्यावर ठोस काम झाल्याचं पाहायला मिळालं नव्हतं. गेल्या काही वर्षात मात्र पुण्याच्या वाहतूक कोंडीची समस्या वाढू लागल्याने त्याच्यावर जोर देण्यात आला. मागील वर्षी भूसंपादनाकरिता 2635 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील आजवर झालेल्या भूसंपादनाकरिता वाटप करण्यात आलेल्या मोबदल्यापेक्षा हा मोबदला सगळ्यात जास्त होता. जिल्हाध्यक्ष म्हणजेच कलेक्टर राजेश देशमुख यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या भूसंपादनाचं काम वेगाने झालं होतं. आता बातमी आली आहे की 173 किलोमीटरच्या या रोडसाठी 98% भूमी अधिग्रहण पूर्ण करण्यात आलं आहे आणि पुढच्या 3 वर्षात हा RING ROAD बनून वापरासाठी सुरू होईल. आता विषय येतो की यामुळे पुण्यातली वाहतूक कोंडी कशी सुटणार, तर पुणे आणि पिंपरी चिंचवडला लागून असणाऱ्या कोल्हापूर, सासवड, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, माणगाव, कोकण आणि मुंबईतून येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातूनच जावं लागतं. बाहेरून येणारी वाहनं शहरात न येऊन देता त्यांना बाहेरच्या बाहेर योग्य दिशेला वळवण्यासाठी रिंग रोडची गरज लक्षात घेऊन सरकारने 2015 मध्ये याची घोषणा केली होती. याचं काम आता प्रगतीपथावर असून सोबतच या आउटर RING ROAD सोबतच एक इनर रिंग रोडही बनवला जातोय, जो पुण्याच्या 3 MIDCंना कनेक्ट करेल. त्यामुळे शहरांतर्गत अवजड वाहनांची संख्या या रोडवर वळवण्याचा प्रयत्न आहे. त्याची लांबी 80 किलोमीटर आहे आणि त्याच्याही भूसंपादनाचं काम जवळपास अंतिम टप्प्यात आहे. हे दोन्ही RING ROAD पुढच्या 3 वर्षात पूर्ण करण्याचं टार्गेट ठेवण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिंजवडी IT पार्कला भेट दिली होती. त्यावेळी तिथल्या सरपंचांशी बोलताना त्यांनी कंपन्या चालल्या बँगलोरला असं वक्तव्य केलं होतं. यावर्षी महाराष्ट्रापेक्षा कर्नाटकमध्ये थेट परकीय गुंतवणूक जास्त झाली आहे.
दरवर्षी जिथे महाराष्ट्र एक नंबरला असतो आणि बाकी राज्य त्याच्या आसपासही नसतात, तिथे महाराष्ट्र मागे पडण्यासाठी पुणेसारख्या IT hub बनू पाहणाऱ्या शहरात होणारी भयंकर वाहतूक कोंडी कारणीभूत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. आणि म्हणूनच यातून मार्ग काढण्यासाठी महाराष्ट्र शासन Pune Ring Roadच्या अंमलबजावणीवर भर देत आहे. दरम्यान पुणेकरांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी हा RING ROAD कामाला येईल असं सर्वांचं मत आहे. पण सोबतच शहरांतर्गत रस्ते रुंदीकरणाचं काम करण्यावरही भर दिला जाणार आहे. मेट्रोच्या सर्व फेजमधील काम पूर्ण झाल्यानंतरही त्याचा फरक वाहतूक कोंडी फुटण्यावर पडू शकतो. शेवटी प्रत्येक शहराची क्षमता असते, त्यापेक्षा जास्त ताण ते सहन करू शकत नाही. शिवाय चांदणी चौकासारखी ठिकाणं म्हणजे शहराची हार्टबीट बंद करणाऱ्या जागा आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, रिंग रोडमुळे पुण्याच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटेल का? तुमचं मत कमेंट करून सांगा. सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.